सध्या सगळीकडे pushpa दोन या चित्रपटातील गाण्याचा फीवर पाहण्यास मिळतोय. अनेक कलाकार देखील या गाण्यावर व्हिडिओ बनवताना आपण पाहतोय. अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवणारी अभिनेत्री aditi dravid सुद्धा हा ट्रेंड फॉलो करताना दिसते. अदितीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये ती तिच्या आजीला या गाण्याची हुक स्टेप शिकवत आहे. पहा आजी आणि नातीचा हा गोड व्हिडिओ. तर अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट्स करत अदिती आणि तिच्या आजीचं कौतुक केले. तर अदिती नेहमीच सोशल मीडियावर आजीसोबतच्या अनेक व्हिडिओ शेअर करते. अदिती आणि तिच्या आजीचा हा क्यूट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.